ज्याला शेती नाही, जे भूमी नाहीत त्यांना शेतजमीन देण्याची योजना शासन दरबारी राबवली जाते. अ, जे मागासवर्गीय आहेत, जे भूमिहीन आहेत त्यांना पहिलं प्राधान्य सरकारनं दिलेलं आहे. की महाराष्ट्रातील अनेक गावात मागासवर्गीय समाजाची अ, मोठ्या प्रामा प्रमाणावर लोकसंख्या असते. तर या समाजात अ, अनेक जण शेतमजूर असतात आणि ते बऱ्यापैकी भूमिहीन आहेत. तर या भूमिहीनांना किंवा शेतमजुरांना कशासाठी किंवा त्यांचा सामाजिक स्तर उंचावण्यासाठी शासन दरबारातून अनेक योजना राबवल्या जातात. त्या योजनेपैकी दादासाहेब गायकवाड सबलीकरण ही एक योजना आहे की त्या योजनेतून अ, स- अ, मागासवर्गीय समाजातील किंवा दलितांना अ, बागायती, बिगर बागायती जमीन देण्याचं प्रयोजन सरकार दरबारातून केलं जातं. तर अशाच एका गावात मी आलेलो आहे. पंढरपूर तालुक्यातील इनामदाराचे गाव म्हणून गारडीचं ख्याती आहे. तर या गावात मागासवर्गीय समाजाची सुद्धा लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे. तर ह्या गावात सरकारी जमिनीचा भरपूर सरकारी जमीन मोठ्या प्रमाणावर आहे. आता ज्या ठिकाणी मी उभा राहिलेलो आहे त्या जमीन बऱ्यापैकी एक चाळीस ते पन्नास एकराचा हा परिसर आहे. अ, ह्या ठिकाणी चिलार उगवलेले आहे. अ, या ठिकाणी पाणी अडवा, पाणी जिरवा यासाठी सी सी प्लांट म्हणजे चाऱ्या खोदलेल्या आहेत. आणि ही जमीन अ, गेल्या एक पंधरा वर्षापूर्वी या गावातील एक आडगळे म्हणून ख्यातनाम शाहीर आहेत, अण्णा दिनकर आडगळे म्हणून शाहीर आहेत. तर हे शाहीर ही जमीन कसत होते. आ, अ, डोक्यावर पाणी आणून, सायकलवर पाणी आणून त्यांनी या जमिनीत लावलेलं पीक जगवलं होतं. त्यांना त्यांच्या कष्टाचं चीज या तालुक्याचे माजी आमदार कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांनी हेरलं आणि त्यांना खास पंढरपूरला वाढ दिल्यानंतर अण्णांनी कागदपत्राची प्रोसेस करून, कागदपत्राची जुळवाजुळव करून अ, जिल्ह्याच्या कलेक्टर कार कल कलेक्टर यांच्याकडे या संदर्भात लेखी अर्ज देखील दिला होता. पण दुर्दैवानं मालकांचा कोरोनात मृत्यू झाला आणि या शायरांचं स्वप्न भंगलं. पण त्यांची अशी इच्छा आहे की बाबा ही जमीन मी कसत होतो, मला आमदार सुधाकर पंत परिचारक यांनी शब्द दिला होता की तुला ही जमीन मिळवून देतो, तर मला ही जमीन मिळावी अशी त्यांची इच्छा आहे. त्या संदर्भात या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी मी सुपरफास्ट महाराष्ट्राचा ने संपादक नेताजी वाघमारे गारडी गावात आलेलो आहे. नमस्ते.
म- नमस्कार.
आ, काय नाव आहे आपलं?
अण्णा दिनकर आडगळे.
बर.
माझं नाव अण्णा दिनकर आडगळे. मी पूर्वीपासून जमीन नाही मनुष्याने मिलिटरीवाल्याला जमीन मिळालेली ती नको म्हणून नकार दिल्यावर त्या सडकाच्या पडेली जमीन ती अशोक बाळू भोसल्याला गी- दिली, या सरुबाई अण्णा पवाराला दिली, शिवा पवाराला दिली.
कोणची जमीन मिळाली होती नवीन मिलिटरीवाला? ती कशातनं दिली त्यांना जमीन?
कशातनं दिली तो त्या मामदारनं ती मी मंजूर करून आणली होती ती मिलिटरी म्याच
बर.
पहिला
मंजूर आज करता अर्ज.
त्याचा काय पुरावा आहे का?
ह्यांना माहिती सुद्धा नव्हती.
त्याचं पुरावा माझं वड्यात टाकून देऊन मला याड लागलं म्हणून पोरांनी पुण्याला नेल्यावर माझ्या जाग्यात घर सुद्धा बांधून शिनी पुढाऱ्यांनी मला पाखीतनं उठ उठवून लावायचा प्रयत्न चालू आहे. असं पूर्वीपासूनच माझ्या पाठीमागे लागले ती पुन्हा त्याची दया करून शिनी सुधाकर आमदार साहेब म्हणलं दिलेली दिली जाऊ दे खरं, पण तुला त्या गायरांमधली जमीन मी देतो तर जाऊन खस.
आता
दोन हजार रुपये पदरच दिलं आणि मी ती जमीन खसली.
किती वर्ष कसली?
मी एक दहा वर्ष जमीन खसली.
म्हणजे आपण ज्या ठिकाणी उभा राहिलो ती जमीन
ती ती जे ज्या ठिकाणी उभा राहिली तीच जमीन खसली आम्ही.
म्हणजे ही सगळी जमीन तुम्हीच कसली होती का?
हा, सगळे आम्ही
ह्या ही इकडची जमीन सगळी म्याच खसलेली, दहा वर्ष खसली.
किती वर्ष कसली?
दहा वर्ष.
काय पिकं काय लावलं होतं?
काय बाजरी लावली, हावरी लावली, पुन्हा हुलग केलं, मटकी केली आणि पिक मिरच्या लसूण लावला आणि त्याला
मिरच्या लसूण सुद्धा लावला.
आता ही जमीन तर मला सगळी अशी वाळे वाळे वाळलेली दिसते.
पाणी पडायला लागलं कमी, त्याला
पाणी कसं, पाण्याचं नियोजन काय करतो?
ती काय तर आपसा होता त्याची सायकली वांगरीला
पाण्याचं ज्या त्या आपश्यावर सायकलीवर पाणी आणायचो त्या मिरच्याला घालायचो, त्या लसणाला घालायचो, पुन्हा त्या कोथमिरीला घालायचो.
लसणाला आणि मिरच्याला घाला.
हो, आणि
आता आता इथं तर सगळी दगडच दिसते ती, पण तुम्हीच म्हणजे
दगड त्या दगडाच्या भोवतणी भोवतणी दोनग्या नांगूर झोपून शिनी म्या सगळं ही केलं.
तिकडं ती चांगलं ती टाकळी उभा केलेला नाही.
ती दगड बी बगलेला काढली होती, पुन्हा दगड हातरून पुन्हा त्यात जेसीबी लावून ही चाऱ्या पाडल्या त्या माझ्या रानामध्ये. आणि ह्यानं पीक पुणे असं केलं ना. आता कुणाला सांगायला गेलं तर म्हणते ती त्या रानात नको बाबा, तुझ्या तुझ्या नावावर रान नाही. तेव्हा ती मला रान मिळावं. मी दहा वर्ष झालं खसलंय. पुन्हा दा दादासाहेब गा बाबा सबलिकन योजनातनं बी सगळी कागदपत्र दिली आणि ह्यांच्याही जात गप होऊन शिनी मला नुसत्या यारझाऱ्यात लावते ती, उद्या देतो परवा दिवशी देतो. मी मात्र बंद नाही पंढरपूरला जायचा. माझं अशी दारिद्र्य निघन असू देईन, इतकी माझी हालत चालली. पण पोरं सुधीन मला जवळ करण्याची की तुम्ही जर पंचवीस वर्षाचा जलम घालवला तुम्हाला जमीन देत नाही ती, आणि आम्ही सुद्धा तसं येत नाही.
जलम घालवला म्हणते ती ना.
काय करायचं आहे, ती बुडारी जमीन मिळू देत नाही ती. असं म्हणून मी आपलं अजून बी यारझाऱ्याच करतोय. तेवढ्यात नाही कशी तरी योजना करून शिनी मी पत्रकार साहेबासनी हात जोडल्यानंतर ती माझ्या गावाला येऊन शिनी त्यांनी माझं कौतिक वाटून घेतलंय. मग ह्याच्यावर जमीन मला मिळावी हीच माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.
तेव्हा त्या तिकडं वाईट केलं, तिकडं लसूण कोथमीर सगळं लावलं.
हा, ही जी बोलते तर ही खरं आहे का सगळं?
हा, सगळं खरं आहे सगळं.
बरं, तुम्ही त्यांच्या पत्नी आहात पण ते म्हणजे बर, त्यावेळेस गाववाल्यांचा काय विरोध वगैरे काय जमीन सर,
हा, मी त्यांची पत्नी, आम्ही दोघांनीच केलं होतं हे सगळं. तर आम्ही स- गाववाल्यांनी पहिल्यापासूनच अ, करूच देत नव्हती.
मग कसं तुम्ही केलं?
काय करायचं व? आम्हाला आमदारनं साथ दिली ती, सुधाकर पंतांना.
कोणत्या आमदारनं? बर, साथ दिल्यावर तुम्ही जमीन केली होती का?
हा, ते म्हणलं अ, तू करतोय तर कर, बैल घ्यायला पैसे दिले आणि ह्या बैलानं कर म्हणलं तर मी नाव न करतो.
त्यांनी म्हणजे कसं कसं सहकार्य केलं होतं? हां हां,
तवर मरून गेलं कोरोनात.
बर बर.
मग काय करायचं?
मरायच्या त्या दिवशी आदल्या दिवशी बी मरायच्या त्या दिवशी अं, तीन वाजता आलं तर कुंड करकमवरनं जेवलं आणि मला दिसल्यावर ना म्हणलं जा जा कचेरीत, म्हणलं मी लगेच येतो. आलं व पंचायती समितीत आलं, पंचायती समिती सगळी गोळा झाली. पंचायती समिती गोळा झाली म्हणजे मालक तुम्ही कसं आलाय तुम्ही? अरे गबासा म्हणलं, माझे ह्या माणसापाय मी आलोय. मग पुन्हा म्हणलं पुन्हा तो ड्रायव्हरनं गाडी ग- पायरीला लावली तर ड्रायव्हरला म्हणलं तू बगलेला गाडी काढ, म्हणलं मी चालत जायचो आहे. वाटाची बी माणसं मालका संग.
म्हणजे तुमच्या तुम्हाला जमीन मिळायसाठी आज आजारी असताना सुद्धा मालक अ,
कचेरीत आलं मालक,
आलत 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 आलत
तहसीलदार कचेरीत किंवा तहसीलदारच्या ऑफिसला आलो होतो.
कचेरीत आलं
आलं
म्हणजे सुधाकर
सांगाय मामदार.
मा हा अन त्या वक्ताला वैशाली नावाची मॅडम होती अ, मामदारी.
हा म्हणजे बर. हं.
आणि त्या म- कचेरीतली बी माणसं आणि त्या वरलीकडल्या पंचायती कचेरीतली बी माणसं त्या कचेरीत शिरली, मामदार कचेरीत. मामदारणीनं तोंडाला हात लावला, म्हणली काका म्हणली एवढी माणसं कशी आता माझ्या संग आलेली त्याला नको म्हणू का म्हणलं.
बर.
बरं आता आलाय तर सगळेजणी खाली बसा म्हणलं, तू तेवढा उभा राहा रे मला म्हणलं. मग उभा मी राहिलो. मग त्या मामदारनं ते म आमदारनं सांगितलं मामदार साहेबाला, त्या माणसाला गारडीत जाऊन त्या गारडीतली सहाशे सदोतीस मधली जमीन देऊन या जा.
हम्म.
तर यस यस चार वेळा म्हणली आणि चार वेळा यस यस म्हणली आणि खाली गेल्यावर ना म्हणली पन्नास हजार रुपये म्हणल्यावर ना मालक म्हणलं मी पंचवीस वर्ष आमदारकी केलेली आहे, हिला पन्नास हजार रुपये देऊस तर मी म्हणलं कलेक्टर कुंड दोनच दिवसात जाऊन शिनी परवानगी काढून आणतो म्हणलं ना. मी घरी आलो तर कोरोनाचा पाठीमागणं निरोप आला आणि मालक त्या कोरोनामध्ये समाप्त झालं. ते मला काय जमीन.
अ, कर्म कर्मयोगी सुधाकर पंत परिचित परिचारक मालकांनी यांना खरंच सहकार्य केलं होतं असं त्यांच्या बोलण्यातून जाणवते. यांना जमीन मिळावी यासाठी आमदार माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांनी तहसीलदार ऑफिसला सुद्धा ते आले होते. तिथं त्यांनी मिटिंग घेऊन तत्कालीन कोण वैशाली नावाच्या अ, तहसीलदार होत्या त्यांना देखील ते सांगितलं होतं. तर तिथं तिथं त्या ह्याला जमीन मिळायला जरा थोडं अडचण निर्माण झाल्यानंतर मालक सोलापूरला सुद्धा मालकांनी याबाबत पाठपुरावा केल्याचं बोलताना सांगतायत. पण दुर्दैव असं की सुधाकर पंत परिचारक मालकांचा कोरोनात मृत्यू झाला आणि ह्या आडगळे कुटुंबाचं देखील स्वप्न भंगलं. तरीही त्यांची आशा आहे की जमीन आम्हाला मिळावी. तर अ, दलितांच्या किंवा नवबौद्धांच्या उन्नतीसाठी किंवा त्यांच्या सामाजिक अ, त्यांचा सामाजिक स्तर उंचावण्यासाठी शासन ज्या योजना राबवते त्या यो- त्या योजना कितपत त्या समाजापर्यंत पोचतात याचं हे मूर्तिमंत उदाहरण आज गारडीत मला दिसून आलेलं आहे. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक नेताजी वाघमारे, थेट गारडीवरून.